स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज मी सकाळी सकाळी नाश्त्याला बनवले मऊ डोसे. मऊ डोसे म्हणजे हे कुरकुरीत होणारे डोसे नाहीत आणि हे तांदूळ भिजू घालूनसुद्धा केलेले नाहीत. तर मी तांदळाचं पीठ नेहमी दळून आणून ठेवत असते, तर डायरेक्ट पिठाचे बनवलेले आहेत हे डोसे आणि हे डोसे मऊ लुसलुशीत होतात. असे डोसे संघर्षला खूप आवडतात. डोस्यासोबत खाण्यासाठी बनवली बटाट्याची चटणी आणि त्यानंतर मी यांना आणि संघर्षला नाश्ता दिला.
एकदम भारी झालं.
आणि नाश्ता झाल्यानंतर संघर्ष गेला कटिंग करायला. संघर्ष आलाय कटिंग करून. कटिंग करून आल्यानंतर फ्रेश झाला. आता छान दिसतंय व्यवस्थित.
कशी दिसते माझी कटिंग?
एकदम.
गरगर दिसायला लागलं कटिंग केल्यानंतर.
छान छान कटिंग केलं, व्यवस्थित दिसतं. खूप दिवसापासून केस वाढले होते, तिकडे काही त्याला वेळच भेटत नव्हता कटिंग करायला, म्हणून इथं आल्यानंतर मग त्यांनी कटिंग केली.
या इकडं दाखवा गॉगल.
आणि आज आदर्श पण येणार आहे, तर हे चालले त्याला घ्यायला.
मी नाही, फक्त पप्पा.
तू नाही चालला ना?
आपला गॉगल लावलाय, आता आपण चाललोय बाहेर आदर्श.
काय तुला दाखव.
पप्पा आले बाहेर.
मला पण दाखवण्यात इकडं दिसतंय क्लिअर एकदम. गाडी काढली का नाही अजून पप्पांनी? काढली.
ये ना.
कसं वाटतं तुला, भाऊ येणार आहे?
फुलपाखरू.
भाऊ आला असून जा आता पटकन.
हो, आलं ते येऊन.
हे काय कॅमेरा.
उडवतील म्हणून टाकले.
हा ना. आज सुट्ट्यामुळं स्टेशनवरती बी गर्दीच होती जरा.
हा.
Welcome home. अरे, घर तर बंद आहे.
आई बाबाला नमस्कार करू. नाही, मी चष्मा लावला होता.
हा का?
नमस्कार आई बाबाला.
सगळं लाईट होत्या पहिले. सगळं सामान तिकडेच ठेवून आलो मी आता. उलट इथूनच नाही.
काकाच्या बी पाया पड.
आज ईद आहे ना.
ईद आहे, गणपती विसर्जन आहे.
हा, काय माहिती, काय होते, काय होते, काय माहिती. चला.
हा, थोडा वेळ.
चला. हा, वा, भाऊ.
तर फ्रेंड्स, फायनली भाऊ आला आहे घरी. कसा राहिला मग प्रवास?
छान झाला, एकदम मस्त होता.
मग
आम्ही चाललोय बाहेर एका कामाला.
काय एका लाईनीत उभं राहायचं काय?
कोणत्या कामाला चाललोय सांग मम्मी तू.
<laughs>
आता आहे.
आता मम्मीची दाढ दुखती आहे, संघर्षाला आदर्श आता दाखवायला जायचं, थोडीशी सुजली पण आणि अर्ध डोकं पण दुखतंय.
आता अपॉइंटमेंटला टाइम झालाय, पटकन जातो आता आम्ही.
तर आम्ही चाललो आहेत आता डेंटिस्टकडे क्लिनिकला.
हा, भाऊ आणि मम्मी चालले मम्मीची दाढ रिपेअर करायला.
वाव, वाव. आजची जेवढी डिश जेवढी स्पायसी ना तेवढी सिम्पल पण आहे. म्हणजे एक तर मला आज खूप झोप आली आहे.
भेलपुरी.
खातो पितो मस्त मच्छरदाणी लावून झोपून घेतो ना भाई.
प्रवासात चला या मित्रांनो जेवायला.
जेवण झालं.
तर आम्ही दवाखान्यातून आलो होतो तेव्हा काही शूटिंग केली नाही, कारण की मला बोलताच येत नव्हतं. तेव्हा तोंड खूप सुजलं होतं, दुखत होतं. आणि त्याच्यानंतर मग माझं काम पण पडलेलं होतं, स्वयंपाक पडलेला होता करायचा, सगळं आवरायचं, म्हणून मग मी काही शूटिंग केली नाही. आता स्वयंपाक झाला, जेवायला बसलो आणि आज जेवणामध्ये मी बनवले आज मुलांच्या आवडीची डिश. आणि आज आमची दीदी येणार होती, खास करून तिच्या आवडीची बनवली, पण ती काही आली नाही, तिला वेळ नाही.
आली नाही.
तर कोण सांगतं काय काय बनवलं आज?
मी सांगतो. आज केला आहे वरण भात. माझ्या ह्याच्यात वरण नाही, फक्त भात आहे. सोयाबीनची भाजी, स्पेशल सोयाबीन चिल्ली आणि त्यासोबत पोळी. वा,
सोयाबीन चिल्ली संघर्षला आवडती आणि दीदीला जास्त, याला पण आवडतं, पण यांना दोघांना जास्त आवडतं.
मला आवडते, दीदीला आवडते. वरण भात भाऊ आणि पप्पांना आवडते.
<laughs> वरण भात, सोयाबीन चिल्ली आणि पोळी, बस. मग कसं झालं जेवण? कोण तारीफ बिरीफ करणार आहे का नाही?
मी करतो ना तारीफ, एक नंबर.
वा,
<laughs> तुला झोप आली.
त्याला झोप आली. आज तो प्रवासातून थकून आला. प्रवासातून आल्याबरोबर तो गेला तिकडच्या घरी ताईंना भेटायला आणि तिकडनं आल्याबरोबर लगेच मला दवाखान्यात घेऊन गेला.
जाऊ का मी? विचार.
आणि तिकडून आल्यानंतर जेवण केलं.
गाइस, ये बंदा बहुत मेहनत कर रहा है, इसके लिए लाइक सब्सक्राइब.
हा, तो खूप थकला, तो खूप थकलाय आज.
ऐसे बंदा इधर बैठा हुआ बंदा बहुत मेहनत कर रहा है, इसके लिए लाइक करो, सब्सक्राइब करो.
असंच मस्त करतात ते. खूप खूप दिवसांनी येतात ना दोघं भाऊ भाऊ. तुमचं लहानपण अजून गेलं नाही, लहानच आहेत ते, दिसायलाच मोठे दिसते.
<laughs>
मी पण, मला पण लागलं मित्रांनो आज.
दिल तो बच्चा है जी.
हा, आज काम जास्त केलं म्हणून माझ्यावरचं काम केलं ना.
या भाऊला आणायचं काम असतं माझ्या मागे, ह्या भाऊला आणायचं, या बाईंना.
मी कुठं जाते मला आणायला?
काही पण घरचं काय
मेहनत कर, पसीना बहा, रुकना और झुकना है मना. थांबू नकोस, थांबू नकोस, तू कामाला जा.
Let's ready for fight.
काय नादर गाणं आहे खूपच.
तर चला, आमचं असंच चालू राहतं. जेवणासोबत मुलांचं मजा मस्ती चालूच राहते. शांत ते जेवत नाही. <laughs>
आणि जर मी पहिले चेक करून गाणं चांगलं असेल तर तेव्हा ते क्लिप कट करण्यात येईल.
तर आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग सोबत नंदादीप लाईफस्टाईल मध्ये. तोपर्यंत
बाय Bye.
Bye bye.
खाऊन पिऊन झोपून घ्या, उद्या सकाळी कामाला जा. Bye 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 bye.